पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त जालन्यात तीस मे रोजी विविध कार्यक्रमांचे आयोजन. जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष शिवप्रकाश चितळकर यांनी दिली माहिती. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त जालन्यात तीस मे रोजी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. तीस मे दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती साजरी होणार आहे. त्यानिमित्त अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन करण्यासाठी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. तीस मे रोजी सकाळी नऊ वाजता अहिल्यादेवी होळकर यांना पारंपरिक वेशभूषा करून पारंपरिक वाद्यासह अंबड चौफुली येथील स्मारकाजवळ अभिवादन करण्यात येणार आहे. तसेच सकाळी दहा वाजता शहरातून भव्य मोटरसायकल रॅली काढली जाणार आहे. सदरील मोटरसायकल रॅली राजमाता अहिल्यादेवी स्मारक अंबड चौफुल्लीपासून संपूर्ण शहरामधून निघणार आहे. यामध्ये पाचशे मोटरसायकल असणार आहेत. रॅली मार्गामध्ये येणाऱ्या सर्व महापुरुषांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात येणार आहे. दुपारी बारा वाजता अंबड चौफुली येथे मिठाई आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. शिवाय साय सायंकाळी साडेपाच वाजता संगीताचा आणि स्टँडिंग डीजे शो कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. अशी माहिती अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंती उत्सव समितीच्या वतीने आज दिनांक सव्वीस सोमवार रोजी सकाळी बारा वाजेच्या सुमारास हॉटेल सात्विक भोज येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली आहे. यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंती उत्सव समितीचे जिल्हाध्यक्ष शिवप्रकाश चितळकर, उपाध्यक्ष पांडुरंग कोले, सचिव कैलास चोरमारे, स्वागताध्यक्ष नितीन कानडे, सर्जेराव सरोदे, सहसचिव रामराव कोले, कोषाध्यक्ष जनार्दन जारे, तसेच शहर कार्यकारिणीचे अध्यक्ष दीपक डोलझाके, उपाध्यक्ष रोहित सुर्ण, सचिव राम जोशी, स्वागत अध्यक्ष कृष्णा गायके, कोषाध्यक्ष ओम काळे यांच्यासहित इतरांची उपस्थिती होती.
जयंती असल्यामुळं बरेचसे विविध कार्यक्रम घ्यायचं ठरवलेलं आहे आणि कार्यक्रमाचं जे स्थळ आहे ते राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकरचं जे स्मारक होत आहे अंबड चौफुली चारशे अठ्ठ्याऐंशी रेस्ट हाऊसच्या बाजूला, तिथं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कार्यक्रमाची रूपरेषा आता हे पत्रक तर सर्वांना दिलेलंच आहे. दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर स्मारक समोर अंबड चौफुली येथे राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करून पारंपरिक जे वाद्य आहे ते सर्व तिथं असणार आहे आणि त्या वाद्याच्या अनुषंगाने धनगर समाजाची जी पारंपरिक वेशभूषा आहे त्या वेशभूषेमध्ये बी काही धनगर समाज बांधव तिथे येणार आहे. त्यानंतर सकाळी साडेदहा वाजता भव्य मोटार रॅली ठेवलेली आहे. जी मोटार रॅली ही मोटार रॅली अंबड चौफुलीपासून राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर स्मारक आहे तिथून ही मोटर रॅली निघाल.
त्यानंतर ती मोटर रॅली येईल मोतीबाग समोर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून त्यानंतर ही मोटर रॅली तसेच जुना जालना शनी मंदिर येथे येणार आहे. तिथून गांधी चमन, गांधी चमन पासून मस्तगड तिथं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून ती रॅली पुढं मुत्था बिल्डिंगला येईल. मुत्था बिल्डिंग पासून बसस्थानक, बसस्थानक पासून मामा चौक तिथं स्वातंत्र्यवीर जनार्दन मामा यांच्या पुतळ्याला अभिवादन करून ही रॅली तसेच पुढे जाणार आहे. ही रॅली तसेच टांगा स्टँड तसेच बडी सडक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा तिथं शिवाजी महाराज यांच्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून नंतर ही कादराबाद मार्गे पाणीवेस मध्ये येणार आहे. पाणीवेस पाणीवेसून तसंच पुढं ही मम्मादेवी मंदिराजवळ तिथून रेल्वे स्टेशन, रेल्वे स्टेशनहून उड्डाणपूल, उड्डाणपूलहून नूतन वसाहत तिथं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा तिथं पुन्हा अभिवादन होईल. त्यानंतर ही रॅली अंबड चौफुली राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांचं स्मारक आहे तिथं ही रॅली येणार आहे. त्यानंतर तिथं दुपारी बारा ते एकच्या दरम्यान महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तिथं राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशे जयंतीनिमित्त मिठाई वाटप व महाप्रसाद वाटप होणार आहे. त्यानंतर सायंकाळी साडेपाच वाजता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करून स्टँडिंग शो राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनावर जी गाणी आहे आणि राजे यशवंतराव होळकर, राजे मल्हारराव होळकर यांच्यावर आणि राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्यावर जे पारंपरिक पवाडे ते पूर्ण पवाडे आणि ते राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकरच्या जीवनावर पूर्ण गीत वगैरे सर्व कार्यक्रम अशा पद्धतीने तिथं होणार आहे. आणि तिथं मान्यवराला सर्वांना आमंत्रित केलेलं आहे. सर्व मान्यवर तिथं येणार आहे. त्यांचाही उत्सव समितीतर्फे तिथं सत्कार होणार आहे. अशा प्रकारे आमचे तीस तारखेचा राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त अशा प्रकारे प्रोग्राम घेतलेले आहे.